ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. सरपंच पतीच्या उचापती ह्या कायम आपल्याला यांना त्या कारणानं ऐकायला मिळतात. असाच प्रकार घडलाय. महिला सरपंचाऐवजी सरपंच पतीच ग्रामपंचायतीत ढवळाढवळ करत असल्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला. बुलडाणा जिल्ह्यात मंडपगाव ग्रामपंचायतीतला हा सगळा प्रकार आहे. ग्रामपंचायतीत वैशाली कदम या सरपंच म्हणून निवडल्या गेल्या, मात्र गावाचा कारभार त्यांचे पती सचिन कदम हेच मनमानी पद्धतीने हाकत असल्याचं पाहायला मिळतंय. सरपंच पतीचा ग्रामपंचायतीच्या कामातला हा कारनामा मोबाईलमध्ये चित्रित करण्यात आलाय. ग्रामपंचायतीत पोखरा योजनेअंतर्गत चर्चा सुरू होती, मात्र सरपंचाला काही न बोलू देता सरपंच पती त्यांच्या मर्जीनं कारभार हाकत होते. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांना सत्तेचा वाटा मिळावा यासाठी आरक्षण दिलं जातं, मात्र अशा पद्धतीनं हस्तक्षेप होत असेल तर महिला स्वतंत्रपणे कारभार कशा करू शकतील हा सवाल आहे. राहुल खंदारे आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. राहुल, या सरपंच पतीच्या उचापती समोर आल्याच्या नंतर काही तक्रार झाली आहे का या संदर्भातली आणि काही कारवाई होऊ शकते का?
जर का आपण या ठिकाणी बघितलं तर महिला सरपंच त्या ठिकाणी आहेत आणि महिला सरपंचाचा जो काही त्या ठिकाणी कार्यकाळ असतो किंवा जो काही काम त्या ठिकाणी ग्रामपंचायतच्या माध्यमातून होते हे महाशय सरपंच पती सर्व त्या ठिकाणी सांभाळत होते, आतापर्यंत ते सांभाळत आलेलं आहे. आणि त्या ठिकाणी जर का आपण बघितलं तर मासिक सभा जी आहे ती सभा त्या ठिकाणी ग्रामपंचायतमध्ये ठेवण्यात आली होती आणि सभेमध्ये संपूर्ण गावकरी असतील, त्याचबरोबर आपल्या समस्या घेऊन त्या ठिकाणी आलेले काही ग्रामस्थ असतील, त्या ठिकाणी ते हजर असताना ग्रामस्थांच्या प्रश्नाला उत्तर जर का आपण बघितलं तर महिला सरपंचांनी देणं त्या ठिकाणी अनिवार्य होतं, परंतु त्याचे संपूर्ण उत्तर जे आहेत ते महिला सरपंचाचे पती त्या ठिकाणी देत होते.
हा
म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढं की महिला फक्त त्या ठिकाणी सरपंच पदाचा जो मान आहे तो घेऊन बसल्या होत्या आणि संपूर्ण काम जे आहे ते सरपंच पती करत होते. आणि ग्रामस्थांसोबत जर का त्या ठिकाणी काही बोलचाल जर का झाली तर त्यांच्यावर त्या ठिकाणी ओरडून देखील सरपंच पती जे आहेत ते त्या ठिकाणी आपला रोष व्यक्त करताना आपल्याला पाहावयास मिळालेले आहेत. आणि ग्रामपंचायत त्या ठिकाणी महिला सरपंच त्या ठिकाणी निवडून दिल्यानंतर ग्रामस्थांना अनेक सुख सुविधांच्या ज्या अपेक्षा आहेत ते ग्रामपंचायतच्या माध्यमातून सरपंचाकडून असतात, परंतु ते कुठलंही काम त्या ठिकाणी होताना दिसत नव्हतं. त्या ठिकाणी थोड्या प्रमाणात जर का आपण व्हिज्युअली जर का बघितलं सर तर त्या ठिकाणी बाचाबाची पण आपल्याला होताना दिसत आहे आणि त्यामध्ये सरपंच पती जो
हा हा बरोबर, हे अतिशय दुर्दैवी आहे. धन्यवाद राहुल, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. महावितरणच्या कर्मचाऱ्याला पोलीस मुकेश जाधव यांना शिवीगाळ करत धक्काबुक्की केल्याचा प्रकार समोर आलाय. अंबरनाथच्या चिखलोली भागातल्या सत्यम ऑलिंडर इमारतीत हा प्रकार घडलाय. वीज पुन्हा जोडून देण्याची मागणी करत पोलिसांनी मोरेश्वर घावट यांना धक्काबुक्की केली. मुकेश जाधवचं 2 महिन्याचं वीज बिल थकीत असल्यानं त्यांची जोडणी कापण्यात आली होती. त्यावर चिडलेल्या मुकेश जाधवनं शिवीगाळ केली. अखेर रात्री उशिरा मुकेश जाधवच्या विरोधात सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला.